नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे challenge चा सतरावा दिवस. लवकर लवकर संपवायचा प्रयत्न चालू आहे, बघू. टाईम होतोय सहा वाजून पन्नास मिनटं. डेट आहे अकरा अकरा दोन हजार पंचवीस. गाडीमध्ये सी एन जी टाकायचं आहे. सी एन जी टाकून झाल्यानंतर आपण डिव्हाइस करू चालू. भावानो, पहिली ट्रिप झाली आहे complete. हे बघा, नऊ किलोमीटरचे वन नाईंटी टू रुपीज दिले. आता हे झपाझप ट्रिप्स लागतात सगळे, तीनशे तीनशे तीनशे. ही कुठली आहे? परत मी थोडंसं एक काम करतो ना, बंदच करतो इथून, कारण मला ना तिकडं कोपऱ्यात जाऊ द्या, त्या साईडला ते गाड्या आहेत ना तिथे जाऊ द्या. त्याच्यानंतरच मी ट्रिप ॲक्सेप्ट करेन, नाही तर फुकटचं विनाकारण वाजेल. कुठली घ्यायची काय घ्यायची काय समजणार नाही. सगळ्यांनी सिग्नल तोडले, मी पण सिग्नल तोडले. तुमच्या भावानी अंधेरीची ट्रिप पकडली आहे. तीस किलोमीटरचे something six forty four rupees दाखवते उबरमध्ये. ह्याच्या आधी पण चेंबूरची ट्रिप होती, पण चार किलो सॉरी ठाण्याची ट्रिप होती, पण चार किलोमीटरचा पिकअप होता. मी जायला रेडी होतो, पण कस्टमरने कॅन्सल मारली. नंतर मग चेंबूरची होती, चेंबूरची आपल्याला भेटली नाही. मी बोललो अरे यार टाइमपास करून काय उपयोग नाही आहे, भेटते ती घ्या आणि कल्टी मारा. वातावरण काय झालंय भाई, नेक्स्ट लेवल. आणि मला सकाळपासून दोनदा वेळा सुसूला झाली या एवढ्या थंडीमध्ये. असो, चाललो मी पिकअप करायला कस्टमरला. तीन मिनिटांमध्ये पोचिंग, ऑलमोस्ट पोचलोच जमा. मित्रांनो, शेवटची ट्रिपचा फेर बघा, लोअर परेल. क्लिकच नाही झालं, असू दे. हां, ही आहे पवई. पवईवरून या साईडला ट्रिप्स नको. हां, तर ही होती एक तास आठ मिनिटाची ट्रिप. बत्तीस किलोमीटरचे सहाशे तेरा दिले. सहाशे चव्वेचाळीस दाखवत होता, पण सहाशे तेरा दिले. चल ठीक आहे. तर उचलतो लोअर परेल.
काय नाव काय असू दे, जे पण काय प्रनाऊन्स करता नाही येणार. आपण इतकं शिकलेलं आहे पण प्रनाऊन्स करता आई गो युटर्न. <clears throat> ठीक आहे, चला मारू युटर्न. मी मस्त अंधेरीला होतो. या साईडचे हा कुठला एरिया मला पण नाही माहिती, ते स्टेशन वगैरे आहे. तर ह्या एरियामध्ये आलो. दोन किलोमीटर अडीच किलोमीटरचे पिकअप होते, उलटे सुलटे रोड्स. कस्टमर भाई तीन राईड कॅन्सल मारल्या ओलामध्ये, तिन्ही राईड कॅन्सल. मी बोललो आता हा एरिया काय बरोबर वाटत नाही आहे, निघतो, एक्झिट डायरेक्ट, थांबायचंच नाही आहे. टाईम वेस्ट झाला, वीस मिनटं वाया तर गेली, पण ठीक आहे. पण या एरियामध्ये थांबायचंच नाही, डायरेक्ट एक्झिट मारून आहे ना परत अधेरीमध्ये एंटर होतो. तिथून आपल्याला बऱ्यापैकी चांगल्या ट्रिप्स भेटतील. डोक्याचा दही तर झालाच होता. तेवढ्यात एक प्रीमियरमध्ये बी के सीची ट्रिप लागली आहे. त्याच्यामध्ये कस्टमरच्या लोकेशनच्या इथे आता आलो आहे. चांगले पैसे देत होता म्हणून मी घेतली. सो जाईल बी के सीला. तर बी के सीमधून पुढच्या कशा ट्रिप होतात ते बघू. काय इश्यू तर नाही आहे, पण भाई टाईम वेस्ट झाला यार, दुसरा काय नाही. चारशे सत्तर रुपये दिले. नाईस. मी कुठे आहे माहिती आहे का? यो बघा टेस्ला, इलॉन मस्कचा टेस्ला गाडी. शेवटची ट्रिप ड्रॉप झाली. आता बघू इथून कसं काही नियोजन आहे. बी के सी मध्ये आहे, ज्यांना कोणाला माहिती असेल बी के सी मधून कुठे काय. Welcome to Raipur airport. Your token number zero two. Sorry, go to option can not use airport zone. B K C मध्ये एअरपोर्ट आहे काय? मला नव्हता माहिती भाई. असो, ओला आणि उबर दोघांना पण चालू करतो. थोडासा पुढे जातो. ते ट्रायडंट वगैरेचे टॉवर आहेत ना. ओला तर चालूच आहे, सॉरी हां उबर तर चालूच आहे, ओला बंद होता. ठीक आहे, बाराशे रुपयाचं काम झाले आहेत, बरोबर साठ किलोमीटर गाडी चालली आहे. वीस रुपये पर किलोमीटरच्या हिशोबाप्रमाणे आतापर्यंत गाडी चालली आहे. बी के सीमधून पिकअप होतं आणि ड्रॉप होतं जुहू कुठं तरी मॉल आहे त्या साईडला. विले पार्ले.
नको. Abdul Rahman S T best side. तेरा किलोमीटर लागतील, म्हणून मी विचार करतोय की घेऊ का नको, घेऊ का नको पिकअप करण्यासाठी. यो बघा मित्रांनो कुठे आहे, आयुष्या गावात. याला फोन लावायला लागल. हाय कुठं हा नक्की?
This Uber call is being recorded.
यांनी पिकअप लोकेशन लेफ्ट साईडला टाकली आहे आणि हा आहे राईट साईडला, म्हणजे माझ्या राईट साईडला, म्हणजे ह्या वाल्या बिल्डिंगच्या इथे आहे तो कुठेतरी इथे आहे. आणि याचा पिकअप लोकेशन टाकले त्यांनी इथे आहे. तर मी तिथे जाऊन मला थांबायला लागेल, पण थोडं चला टर्निंग आहे तिथे, थांबणार कसा? आता एक जस्ट रिसेंटली परेलची ट्रिप complete. हा हॅलो, शेवटची ट्रिप ड्रॉप केली आणि मी आता या ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे. एक गोरेगाव काय गिरगाव अशी कुठली तरी ट्रिप होती, उचलली मी. काय नाही, फक्त तीनशे मीटरच्या आसपासच पिकअप होता, बट कस्टमरनी कॅन्सल केली. अनुष्का नाव होतं तिचं. इथे एक हॉटेल आहे, हॉटेल का काहीतरी आहे इथे एक लेफ्ट साईडला, तिथून ती ट्रिप लागली होती. हा मी एवढी फालतू ट्रिप घेते. पनवेलची पण ट्रिप लागली होती, पण तिथे होतं ना ते कोणतरी चेक करत असेल फेअर वगैरे किती आहे किती नाही ते, मग ती एरर झालं ते. पण न्यू पनवेल ईस्टची होती समथिंग काहीतरी असंच काहीतरी होता, पण भारी होता. सहाशे एकोणीस रुपयाचा काहीतरी फेअर दाखवत होता. प्रभादेवी जाऊ शकतो, पण एक तास त्रेपन्न मिनटं. ॲक्च्युअलमध्ये माझ्या पायाला थोडासा रेस्ट पाहिजे. सो माझं असं आहे की चांगलं ट्रिप भेटली ना, जसं की खारघरची ट्रिप आहे, याच्या खारघरच्या अशा ट्रिप भेटल्या ना, हे बघा ऑल रिक्वेस्ट टेकन. मागाशी पण असंच झालं होतं आणि आता पण असंच झालं. म्हणजे याचा अर्थ कोणतरी बघतंय, कोणतरी चान्सेस आहेत की भेटू शकतात. भेटेल का नाही सांगता येत नाही, पण चान्सेस आहेत. तर हे एक हिंट आहे जो आपल्या स्मित भावानी जो एक्सपेरिमेंट केलेला ना, बघा आता ही आपल्याला ट्रिप भेटणार असं मला वाटतंय. Let's go. आता सध्या आहे मी जुहू जुहू चौपाटीला ड्रॉप केली. टी टू एअरपोर्टच्या इथूनच ट्रिप लागली होती ही. सो आता माझ्या गाडीमध्ये सी एन जी तीन काट्या आहेत. सो इथून जर नवी मुंबईची ट्रिप लागेल तर खूप म्हणजे बोलतात ना की एकदम काम पच्चीस. जर इथून जर नवी मुंबईची ट्रिप नाही लागली तर आपल्याला मग सी एन जी टाकावा लागेल. गो होम टाकून ठेवतोय, त्यानंतर ओलामध्ये पण गो होम टाकून ठेवतो. आणि गाडी चालली आतापर्यंत एकशे बारा किलोमीटर.
भावानो, ही ट्रिप बघा, अठ्ठावीस किलोमीटरचे पाचशे बत्तीस रुपये भेटले. अ, जुहू बीचवरून ही ट्रिप ॲक्सेप्ट केली होती आणि होती ठाणे रेल्वे स्टेशन, बट आपल्याला ठाणे रेल्वे स्टेशनवरती ड्रॉप न करता एक आर सी टी मॉल म्हणून आहे ठाण्यामध्ये, तिथे ड्रॉप केलं आहे आणि त्याचा फेअर आपल्याला एवढा भेटला आहे. सो आता गो होम मी आता टाकलं आहे इथे. त्यानंतर आपण उबरला चालू करूया. उबरला चालू केल्यानंतर अ, इथे टाकू गो होम. मला माहिती आहे नवी मुंबईच्या ट्रिप्स लागतील, पण आपल्याकडे नाही सी एन जी. आता इथून जर नवी मुंबईची ट्रिप लागली ना मी डायरेक्ट, तर मग मी रिस्क घ्यायला तयार आहे. म्हणजे थोडीशी गाडी पेट्रोलवरती चालवू शकतो मी, असं नाही की नाही चालवणार, पण ती ट्रिप भेटली पाहिजे. मी आता विचार करतोय की तोपर्यंत सी एन जी पंप शोधतो आसपास, आणि माझ्या मते मला सी एन जी पंप भेटलेला पण आहे त्या साईडला. तिकडे गाड्या रिव्हर्स वगैरे लागत आहेत. भारत पेट्रोलियम दिसतंय मला, बघू सी एन ए मॅपवर टाकून मी बघतो कसं काय सीन आहे ते. शेवटचे जे कस्टमर होते ना, म्हणजे नाईन्टीज नाईन्टीज नाही ट्वेंटीजचेच पोरं होते मस्तपैकी. म्हणजे माहोल बनला होता गाडीमध्ये, म्हणजे असं वाटलंच नाही की बाबा कस्टमर आहेत त्यांना पिकअप करतोय आणि ड्रॉप करतोय. असं वाटत होतं की घरचेच फॅमिली मेंबर आहेत. आता ट्रिप मारतो रिसेट. चारशे एक्केचाळीस किलोमीटर पहिल्या फुल टँक सी एन जीनी इथे इतकी इतकी चालवली. ॲक्च्युलीमध्ये दीडशे किलोमीटर चालली पण असती, पण विचार केला की यार कुठे झंझट करत बसायची, म्हणून टॉपअप करून घेतला. वाशी आणि नेरूळची ट्रिप लागत होती, पण मी हे नाही केली, उचलली नाही. बस आता भेटतील फटाफट. नेरूळची ट्रिप भेटली आहे. आता कस्टमर बोलते की ऑटो स्टँडची इथं थांब, पण तिथे लेफ्ट साईडला पण हे होतं, गाड्या खूप जास्त होत्या आणि ऑटो स्टँडची पुन्हा लाईन लागली होती. मी विचार केला की यार लफडं नको व्हायला म्हणून थोडासा पुढे उभा राहिलो आहे. काय नाव आहे ह्याचं? गौरव गुप्ता. बघू कुठे आहे गौरव गुप्ता. भावानो, ठाणेवरून आपल्याला नेरूळ स्टेशनची ट्रिप लागली. ट्वेंटी टू किलोमीटर्सचे चारशे पंचवीस रुपये दिले. फिफ्टी नाईन मिनिट्स लागले, म्हणजे ऑलमोस्ट ऑलमोस्ट एक तास लागला पोचायला. आता इथं गो होम टाकून ठेवतो आपला पनवेल. आणि त्यानंतर उबरला चालू करूया.
उबरमध्ये पण गो होम. <clears throat> अरे बारा किलोमीटरच आहे पनवेल, सॉरी आपला एरिया. आता ही टोटल कॅल्क्युलेट करून बघतो की अजून किती काम करायची गरज आहे. तीन हजार दोनशेचा काम तर झालेला आहे. हम्म, कुठे जाऊ मी, कुठल्या अशा एरियामध्ये जाऊ जेणेकरून आपल्याला ट्रिप लागेल. मला थोडा डाऊट होता की नेरूळमधून ट्रिप नाही लागणार सहसा, लागली तरी ठाण्या साईडच्याच लागतील. आणि सेम तसंच झालं, ठाण्या साईडच्याच ट्रिप लागत होत्या आणि मला ठाण्या साईडला परत जायचं नव्हतं. हालाकी मी जाऊ शकलो असतो, पण मला घरी यायला खूप जास्त लेट झाला असता. आणि माझ्या माझ्यासाठी कसं आहे माहिती आहे, आता झोप इम्पॉर्टंट आहे. मी झोपला पहिला प्राधान्य देतोय, थोडक्यात सांगायचं गेलं तर. तर सहा वाजून सोळा मिनिटांनी मी डायरेक्ट आपल्या घरचं लोकेशन टाकला आणि मी विचार केला जाता जाता आता एखाद एक ट्रिप लागली तर उचलायची, नाहीतर मग गेलं खड्ड्यात. जवळपास बारा किलोमीटर खाली आत आलो मी आणि बारा बारा प्लस बारा गुणिले दोन म्हणजे दोनशे चाळीस रुपये. दोनशे चाळीस रुपयाच्या ट्रिपसाठी मला किती वेळ थांबायला लागलं असतं किती नाही. तर ते माझं असं होतं की यार हा सौदा नको आपल्याला, त्यापेक्षा घरी जाऊ, चिल करू, व्हिडिओ एडिट करून काम पच्चीस. चला मग आता सगळ्यात पहिले सांगतो की गाडी किती चालली आहे. तर बॅक कॅमेरा चालू करतो, अर्निंग पण दाखवतो आणि किती पैसे राहिले हे पण सांगतो. पण मला थोडंसं सी एन जी कॅल्क्युलेशन करायला थोडासा गडबड होऊ शकते, कारण डबल टॉपअप आहे आणि अंदाज नाही येत रे किती सी एन जी गेला आणि किती राहिला ते सांगतो तुम्हाला. तर आपली गाडी चालली आहे वन सेवन्टी फोर किलोमीटर्स आणि त्यानंतर ही आहे आपली उबरची अर्निंग आणि त्यानंतर ही आहे आपली ओलाची अर्निंग. आता त्याला टोटल करूया. तर या प्रकारे आपला दिवस इथेच एंड होतोय. अं, खेचायला खेचू शकतो, पण मी नाही जास्त खेचत आहे, कारण तेच आहे, झोप इम्पॉर्टंट आहे. सो नक्की सांगा व्हिडिओ कसा आवडला, like करा, शेअर करा अँड subscribe करायला विसरू नका. <clears throat> बोलता बोलता घसा पण गेला. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, like करा, शेअर करा अँड subscribe करा आणि आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night and take care.